नमस्कार महाराष्ट्र. लोणावळा ग्रामीण पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. तब्बल वीस वर्षांपूर्वी दरोड्यात चोरीला गेलेले साडेनऊ तोळे सोने मूळ मालकाला पोलिसांकडून परत. लोणावळा येथील टाकवे खुर्द तालुका मावळ या गावात दोन हजार चार साली एका घरावर दरोडा पडला होता. या दरोड्यात चोरीला गेलेल्या मुद्देमालातील साडेनऊ तोळे सोनं तब्बल वीस वर्षांनी मूळ मालकाला परत मिळालं. या दरोड्यातील दरोडेखोरांचा शोध घेऊन त्यांच्याकडील मुद्देमाल हस्तगत करून त्यांना शिक्षेपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी ठरलेल्या लोणावळा ग्रामीण पोलिसांना मात्र हे सोनं मूळ मालकाला परत करण्यासाठी चांगलेच कष्ट करावे लागले. मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार चार साली टाकवे गावात पोपट शंकर झावरे यांच्या घरावर एक दरोडा पडला होता. या दरोड्यात झावरे यांच्या घरातील साडेनऊ तोळे सोनं दरोडेखोरांनी लंपास केले होते. मात्र त्यानंतर पोलिसांनी मोठ्या शिताफीने या दरोड्यात सामील असलेल्यांना जेरबंद करत वरील मुद्देमाल हस्तगत केला होता. दोन हजार सहा साली न्यायालयाने दरोड्यातील सात आरोपींना सात वर्षाची शिक्षा ठोठावली होती. तसेच चोरीचा मुद्देमाल फिर्यादीला अर्थात मूळ मालक म्हणजे पोपट शंकर झावरे यांना परत करण्याचे आदेश दिले होते. मात्र दरोड्यानंतर झावरे हे राहते घर सोडून दुसरीकडे राहायला गेले होते. त्यामुळे पोलिसांनी त्यांचा शोध घेऊनही ते मिळून येत नव्हते. त्यानंतर अखेर एवढ्या वर्षांनी I P S Satyasai Kartik आणि लोणावळा ग्रामीण पोलिस निरीक्षक किशोर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलिस निरीक्षक किशोर शेवते, महिला पोलिस हवालदार पुष्पा गोगे आणि पोलिस हवालदार सकपाळ यांनी टाकवे खुर्दच्या पोलिस पाटलांच्या मदतीने पोपट शंकर झावरे यांचा नवीन पत्ता शोधून काढला. तदनंतर सध्या तळेगाव येथे राहणाऱ्या झावरे यांना पोलीस स्टेशनला बोलावून सर्व मुद्देमाल त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. झावरे यांना परत करण्यात आलेल्या मुद्देमालात अर्धा तोळा वजनाचे कानातले, सोन्याची दोन फुले, सोन्याचे दोन तोळ्याचे गळ्यातील नेकलेस, पाच ग्रॅम वजनाचे काळ्या मण्यातील मंगळसूत्र, पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे गळ्यातील गंठण, एक तोळा सोन्याच्या वजनाचे मणी, मंगळसूत्र, दोन वाट्या व काळ्या मण्यात गुंफलेले सोन्याचे गळ्यातील दागिन्यांचा समावेश होता. Bureau report, Swapnil Gaikwad, Lonavala.